बघू शकता कसे टमाटे लागलेले आहेत, बघू शकता. उद्या तोडायचे आणि उद्याच काढायचे. बघू शकता टमाटो कसे लागलेले आहेत. बघू शकता घोसचे घोस. हा, बघू शकता क्वालिटी, क्वालिटी बघू शकता क्वालिटी. शेतकरी ब्रँड हो, शेतकरी ब्रँड बघू शकता. हा, बघू शकता कसं आहे विषय आहे का भाव. बघू शकता प्युअर लाल, प्युअर लाल. हा, बघू शकता. इकडे खत सोडणं चालू आहे. प्युअर लाल टमाटे झालेले आहेत. उद्याच तोडायचे, उद्याच आणि उद्याच काढायचे. हां, कसं आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.